फोडाफोडीचं राजकारण जनतेला रुचलेलं नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं आत्मचिंतन करावं. एकनाथ खडसे. एक्झिट पोलचा निकाल पाहता 350च्या वर जागा मिळतील अशी चिन्ह असल्याचे वक्तव्य माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं. राज्यात फोडाफोडीचं राजकारण आणि शेतकऱ्यांच्या समस्या पाहता जनतेला फारसं रुचलेलं दिसत नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे काही जागा कमी झाल्याचं चित्र दिसतंय. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीनं आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं एकनाथ खडसे म्हणालेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात ते बोलत होते. सी वोटरचे एक्झिट पोल जाहीर करण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात राज्याचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मागील काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी काही विकास कामं केली ते पाहता जनतेनं त्यांना पुन्हा एकदा पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ खडसे म्हणाले आहेत की 400 पार होईल अशी आपल्याला अपेक्षा नव्हती, मात्र 350 पार होईल हा विश्वास होता. पोलचा निकाल पाहता 350 वर जागा मिळतील अशी चिन्ह आहेत असंही खडसे म्हणालेले आहेत.
नरेंद्रभाई मोदींनी 400 पार अबकी बार अशा स्वरूपाची घोषणा केली होती आणि त्या घोषणेला अनुकूल अशा स्वरूपाचे आपल्या एक्झिट पोलमध्ये चित्र दिसत आहे. वास्तविक असं 400पर्यंत जाता येईल असं वाटत नव्हतं, मलाही वाटत नव्हतं. मला वाटलं 325च्या आसपास खासदार निवडून येतील, मोदीजींचं सरकार येईल असा विश्वास होताच. यामध्ये मोदीजींच्या 10 वर्षातल्या केलेल्या कामगिरीवर जनतेने विश्वास दाखवलेला दिसतो आहे. अनेक विदेशी नीती जी आहे, स्वदेशाची नीती असेल, स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्याची असेल, स्वदेशी वस्तू या ठिकाणी तयार होण्याच्या संदर्भात असेल, अवकाशामध्ये केलेली प्रगती, अवकाशयानांच्या संदर्भात केलेली प्रगती असेल, नॅशनल हायवेचे कामं आहेत, रेल्वेचे कामं आहेत, अशा अनेक कामांच्या संदर्भामध्ये आणि बाकीचेही गोरगरीब माणसासाठी जे योजना केलेल्या आहेत त्यावर विश्वास जनतेने ठेवलेला आहे असं एक्झिट पोलमधून दिसत आहे. महाविकास आघाडीला एक 3-4 जागा जास्त येताना दिसत आहे. एकंदरीत बरोबरीचंच चित्र आहे, परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत. या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते काही मान्य केलेलं दिसत नाही आहे. एकंदरीत हे जर सर्व दृष्टीनं पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांच्या NCPला या ठिकाणी 10पैकी 6 ते 8 जागा येताना दिसत आहे. म्हणजे माननीय शरद पवार साहेबांवर जनतेने विश्वास ठेवलेला दिसतो, मूळ NCPवर विश्वास ठेवलेला दिसतो आहे. अजितदादाकडे गेलेल्या NCPवर विश्वास ठेवलेला नाही, म्हणून अजितदादांना एखादी दुसरी जागा आली तर नवल वाटू नये असं चित्र आहे. एकंदरीत उद्धवजींच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर माननीय उद्धवजींना या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे खासदार निवडून येतील असं एकंदर चित्र दिसतं आहे.
आता उद्धवजींची शिवसेना आणि शिंदेसाहेबांची शिवसेना, शिंदेसाहेबांनी जे काही फोडाफोडीचं राजकारण करून शिवसेना आपल्या ताब्यात घेतली ते जनतेला मतदारांना मान्य झालं नाही आणि त्यांनी उद्धवजींना अधिक चांगला प्रतिसाद दिसतो आहे. माननीय शरद पवार साहेब असतील किंवा उद्धवजी असतील, यांच्याविषयी एक सहानुभूती मतदारांमध्ये या एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसते आहे.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.